वाळवणीचे पदार्थ बनवण्याची लगबग तुमच्याकडेही सुरू झालीच असेल. पांढरे शुभ्र कागदासारखे पातळ, तेलात टाकताच तिप्पट फुलणारे असे साबुदाण्याचे पापड एकदा बनवा आणि वर्षभर खा. वाळवणीचा हा सगळ्यात सोपा पदार्थ, कारण यामध्ये साबुदाणा जराही भिजवण्याची गरज नाही. पळी पापड आहे म्हटलं की बनवायलाही सोपे, पापड लाटण्याची देखील गरज नाही. आणि आज आपण एकाच मिश्रणापासून दोन वेगळ्या प्रकारचे पापड बघणार आहोत. बनवायला अगदी सोपे आहे, खायला तितकेच चविष्ट, अगदी वयोवृद्ध व्यक्ती देखील हे पापड सहज खाऊ शकतील. मग चला बनवूया साबुदाण्याचे पळी पापड. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. साबुदाण्याचे पळी पापड बनवायचे आहे, त्यासाठी साबुदाणा घेतला आणि मी जो साबुदाणा वापरला तो जाड आहे. तुम्हाला हवं असेल तर बारीक साबुदाणाही वापरू शकता. वाटीने मोजून घेतला तर 2 वाट्या साबुदाणा आहे आणि वजनी प्रमाणात अर्धा किलो. वाटीने यासाठी मोजून घ्यायचं कारण त्यानंतर यामध्ये जे पाणी घालणार आहोत त्याचं प्रमाण चुकू नये, ते अचूक राहावं म्हणून साबुदाणा वाटीने किंवा एखाद्या भांड्याने मोजून घ्यायचं. तर साबुदाणा उन्हात सुकवून घेतला, भाजून घेतलेला नाही, त्यामुळे त्यातला ओलसरपणा निघून जातो. तुमचा साबुदाणा थोडासा ओलसर असेल तर हलकासा भाजून थंड करून मग त्याचीही पावडर करून घ्यायची. आता थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये साबुदाणा घालून बारीक पावडर करायची आहे आणि तयार झालेली पावडर चाळून घ्यायची, कारण कितीही नाही म्हटलं तर थोडीशी जाडसर कणी राहते. जाडसर राहिलेला साबुदाणा लवकर शिजणार तर नाही, पण पापड देखील चिरतात, म्हणूनच पीठ चाळून घ्यायचं. राहिलेला जाडसर भाग पुन्हा थोडीशी साबुदाणे असेच करून हे सगळं पीठ तयार करायचं आहे. पण जर तुम्हाला ही एवढी प्रोसेस करायची नसेल तर रेडीमेड साबुदाण्याचं पीठ वापरून देखील तुम्ही हे पापड बनवू शकता. तर आपलं साबुदाण्याचं हे थोडंसं जाडसर पीठ तयार झालं, खूप बारीक पीठ नाही. आता यामध्ये पाणी घालायचं, तर ज्या वाटीने आपण साबुदाणा मोजून घेतला त्याच वाटीने सुरुवातीला 2 वाट्या पाणी घालून घेतलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे पाणी जे वापरलं ते थंडच आहे, कोमट किंवा गरम पाण्याचा वापर केलेला नाही. थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि मग हे पीठ भिजवायचं. पुन्हा यामध्ये 2 वाट्या पाणी घालून घेतलेलं आहे. परत एकदा मिक्स करून घेऊ. थोडं थोडं पाणी घालून पीठ व्यवस्थित मिक्स करायचं, म्हणजे त्याच्या गुठळ्या होत नाही आणि पाण्याचा देखील अंदाज येतो. एक सोबत जर तुम्ही सगळं पाणी घातलं तर मिश्रण पातळ होऊ शकतं, ते व्यवस्थित तयार होणार नाही आणि पापड बिघडतील. साबुदाण्याचं पीठ आधीच पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गरम पाण्यामध्ये डायरेक्ट पीठ वापराल तर त्याच्या गुठळ्या होतात, पीठ व्यवस्थित मिक्स होणार नाही. वाटीने मोजून 5 वाटी पाणी वापरलं आहे. अगदी 5 मिनिटं हे पीठ आपण बाजूला ठेवूया. तोपर्यंत 4 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. कच्चे बटाटे आहे, त्याची साल काढून घ्यायची आणि जाडसर जी खिसणी असते त्याने ते खिसून घ्यायचे आहेत, कारण एकाच मिश्रणाचे आपण 2 वेगळ्या पद्धतीने पापड बनवणार आहोत.
बटाटा किसून घेतल्यानंतर 3 ते 4 वेळा तरी पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यामध्ये जरासुद्धा स्टार्च राहता कामा नये. बटाट्यामध्ये जर स्टार्च राहिला, पापड बनवले तर सुकल्यानंतर काळसर होतात किंवा मग तळल्यानंतर लालसर. असं स्वच्छ पाणी दिसेपर्यंत बटाटा धुवून घेतला, त्यामध्ये पाणी घालून हे असंच भिजत ठेवायचं. आता आपल्याला पापड बनवायचे आहे, त्यासाठी एक मोठं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. ज्या वाटीने आपण साबुदाणा मोजून घेतला त्याच वाटीने इथे मी 6 वाट्या पाणी घेतलेलं आहे. पापडाचं हे मिश्रण शिजवण्यासाठी मोठ्या भांड्याचा वापर करा. त्यामध्ये 6 वाट्या पाणी सुरुवातीला घालून घेतलं आणि अजूनही पाणी लागणार आहे ते आपण नंतर घालणार आहोत. त्यानंतर साबुदाणा जो आपण पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून ठेवला होता तो लगेचच या पाण्यामध्ये मिक्स करायचा. इथे पाणी थंडच वापरलेलं आहे, गरम किंवा कोमट पाणी वापरलेलं नाही. आधीच साबुदाणा पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतला म्हणजे त्याच्या गुठळ्या होत नाही. बऱ्याच वेळा गरम पाण्यामध्ये जेव्हा आपण साबुदाणा किंवा त्याचं पीठ घालतो तर लगेचच त्याच्या गुठळ्या होतात, म्हणून आधीच मिक्स करून घ्यायचं. आता गॅस अगदी मध्यम आचेवर ठेवायचा आणि मिश्रण शिजवून घ्यायचं. 5 मिनिटं मिश्रण शिजवलं की ते बऱ्यापैकी घट्टसर झालं, पण ते अजून व्यवस्थित शिजलेलं नाही. त्यासाठी 1 वाटी यामध्ये पाणी घालायचं. आता मात्र पाणी थंड वापरायचं नाही, तर कोमट पाणी वापरलेलं आहे. 2 ते 3 मिनिटं पुन्हा एकदा चांगलं शिजवून घेतलं. त्यानंतर 2 टेबलस्पून यामध्ये मीठ घालून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करायचं. गॅस कमी आचेवर ठेवायचा आणि पुन्हा आपल्याला 5 ते 6 मिनिटं हे शिजवून घ्यायचं. आता आपण पापड 2 वेगळ्या प्रकारे बनवणार आहोत, त्यामुळे या मिश्रणातलं अर्ध मिश्रण मी वेगळं काढून घेतलं, कारण एका मिश्रणामध्ये आपण बटाटा वापरणार आहोत. 10 ते 15 मिनिटं मिश्रण व्यवस्थित शिजवून घेतलं, अगदी ट्रान्सपरंट हे मिश्रण तयार झालं. त्यानंतर जो बटाट्याचा किस होता त्यातलं पाणी निथळून घ्यायचं आणि हा किस या मिश्रणामध्ये घालून शिजवून घ्यायचा आहे. गॅस अगदी कमी आचेवर ठेवायचा. साबुदाण्याचं हे मिश्रण 80 ते 90% शिजलं की मगच त्यामध्ये बटाट्याचा किस घालायचा आणि 5 मिनिटं शिजवून घ्यायचं. बटाटा शिजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, पण हे मिश्रण थोडंसं घट्टसर आहे आणि अजून बटाटा देखील शिजणार आहे, म्हणून 1 वाटी पुन्हा एकदा गरम पाणी घातलं. 2 ते 3 मिनिटं आता आपण हे चांगलं शिजवून घेऊया. मिश्रण शिजण्यासाठी 15 ते 20 मिनिटं लागतात, पण ते व्यवस्थित शिजलं आहे की नाही तर ताटामध्ये हे थोडंसं मिश्रण घालून बघा, पटकन पसरलं जात नाही, म्हणजेच आपलं हे मिश्रण व्यवस्थित तयार झालं आहे. आणि आता गॅस बंद करायचा आणि पापड घालून घ्यायचे, पण खूप गरम असताना पापड घालायचे नाही. हे मिश्रण थोडंसं थंड होऊ देऊया. बटाटा घालून बनवलेलं पापडाचं मिश्रण थोडंसं थंड होत आहे तोपर्यंत आपण जे वेगळं असं साबुदाण्याचं मिश्रण काढून ठेवलं ते फक्त 80% शिजलेलं होतं. त्यामध्ये पुन्हा एकदा 1 वाटी पाणी घालून घेतलं आणि 5 मिनिटं शिजवून घेतलं. बघाल तर परफेक्ट असं हे पापडासाठीचं मिश्रण तयार झालं. आता गॅस बंद करायचा आहे आणि दोन्हीही मिश्रण हे थोडेसे थंड होऊ द्यायचे.
आता तुम्हाला असा प्रश्न पडलाच असेल की वाटी वाटीने जे पाणी घातलं आहे नक्की किती लिटर पाण्याचा वापर करायचा. तर हे मिश्रण तयार होण्यासाठी 4 लिटर पाणी वापरलेलं आहे. मिश्रण हलकंसं कोमट झालं की लगेचच पापड घालायचे. पापड घालण्यासाठी खाली मी प्लास्टिकची शीट वापरली किंवा मग तुम्ही एखादा कपडाही वापरू शकता आणि त्यावर पापड घालताना थोडेसे जाडसरच घालायचे, खूप पातळ घालायचे नाही. बटाटा न घालता हे मिश्रण जे बनवलं आहे ते देखील थोडंसं कोमट झालं की लगेचच पापड घालून घ्यायचे, कारण थंड झालं की मिश्रण घट्टसर होतं आणि मग त्याचे पापड व्यवस्थित घातले जात नाहीत. पापड घालताना थोडेसे जाडसरच घालायचे, खूप पातळ घालायचे नाही, नाहीतर त्याला चिरा पडतात. तर दोन्हीही प्रकारचे हे पापड घालून एक दिवस मी पंख्याच्या हवेखाली सुकवले आणि दुसऱ्या दिवशी मात्र कडक उन्हात सुकवून घ्यायचे. चांगले सुकवल्यानंतर बघा मस्त असा हा पातळसर पापड तयार झालेला आहे. जरासुद्धा चिरत नाही, अगदी ट्रान्सपरंट कागदासारखा पातळ पापड तयार झाला. मग बटाटा घालून बनवलेला असो किंवा बिना बटाट्याचा, दोन्हीही प्रकारचे पापड अगदी बनवायला सोपे आहेत. पापड 2 दिवस उन्हामध्ये चांगले सुकवून घ्यायचे, कारण साठवणीचा पदार्थ आहे. चांगले सुकवून नंतरच डब्यात भरून ठेवा. ओलसर राहिले तर लवकर खराब होतात. आता तयार केलेले पापड तळूनही बघूया. तेलात घालाल तर तिप्पट फुलतात. खायलाही तितकेच चविष्ट लागतात. अगदी वयोवृद्ध व्यक्ती देखील हे पापड सहज खाऊ शकतील. अखंड साबुदाणा वापरून जे पापड बनवले जातात ते वयोवृद्ध व्यक्ती खाऊ शकत नाही, त्यामुळे या पद्धतीने पापड जरूर ट्राय करा. पांढरे शुभ्र असे हे साबुदाणा बटाट्याचे पळी पापड खायला अतिशय चविष्ट, बनवायला एकदम सोपे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.